छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
हिंगणघाट व समुद्रपूर तालुक्यातील अनेक गावांत वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा तडाखा यात रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट आणि समुद्रपूर तालुक्यामध्ये दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला सायंकाळच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्यास अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा तडाखा बसला असून रब्बी पिकातील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. हिंगणघाट तालुक्यातील वडनेर, आजनसरा, फुकटा आणि समुद्रपूर तालुक्यातील किनाळा पाठर, शेगाव, परडा अशा अनेक गावांत गारपीट झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या हाताशी आलेले पीक वादळी वाऱ्यासह गारपिटीने हिरावून घेतलंय. एकीकडे शेतमालाला भाव नाही तर दुसरीकडे आसमानी संकट, हवालदिल झालेला शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. तरी शासनाने त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी किशोर शेंडे, वर्धा.